माझ्यासोबत संजय राऊत अंबादास आणि सगळे तिथे कैरे साहेब होते सगळेच होते ओमदादा ओमराजे होते कैलास होते आमचे प्रवीण स्वामी होते सा, साधारणतः तसं पाहिलं तर सगळे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख जिल्हा प्रमुख कार्यकर्ते पदाधिकारी यांच्यासह मी एक दिवसाचा मराठवाड्याचा एक मी दौरा नाही म्हणणार पण मराठवाड्याची भेट घेतली शेतकऱ्यांची भेट घेतली कारण तुम्हाला सर्वांना कल्पना आहे आजपर्यंत काही आसमानी संकट आलेलं नाही अशातला भाग नाही आपत्ती आलेली नाही अशातला भाग नाही परंतु यावेळेची आपत्ती ही भयानक आणि भीषण आहे जणू काही आभाळ फाटलं म्हणजे काय हे दाखवणारी परिस्थिती आहे आणि मी तुमच्याशी आत्ता बोलतोय याही वेळेला मराठवाड्यात काही भागामध्ये जोरात पाऊस सुरू आहे या पावसाने हातातोंडाशी आलेला शेतकऱ्याचा घास आता हा केवळ शेतकऱ्याचा घास नाही तर आपल्या सगळ्यांचा घास हा अतिवृष्टीने हिरावून घेतलेला आहे अनेकांच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत तर उद्ध्वस्त झालीच घरं वाहून गेलेली आहेत जे मुलंबाळ आहेत त्यांची दप्तरं वया पुस्तकं एकाअर्थी तसं पाहिलं तर अख्खं आयुष्य त्यांचं वाहून गेलेलं आहे आणि या संकटात भरीस भर म्हणून त्यांच्या डोक्यावरती कर्जाचं हो ओझ आहे आपल्याला आठवत असेल आता साधारणतः एक वर्ष होत आलं किंवा होईल महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका होत होत्या तेव्हाही शेतकऱ्यांमध्ये एक असंतोष होता तो असंतोष एवढ्यासाठी होता की त्यांच्या हातामध्ये पीक होतं सोयाबीन वगैरे पीक होतं कापूस होता पण आत्ताच सरकार तेव्हा होतं आणि हमीभाव देत नव्हते हमीभाव खूप कमी देत होतं म्हणून शेतकऱ्यांमध्ये रोष होता दुर्दैवाने आता असं झालेलं आहे की होत्याचं नव्हतं झालं पीक जे हाताशी आलं होतं ते पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे म्हणजे आम्ही गेलो तो दुसरा तिसरा दिवस असेल त्याच वेळेला ती पीक जी काही उद्ध्वस्त झाली होती ती सडली होती त्याचा वास येत होता शेतामध्ये शेत जमीन जे आहे त्याच्यामध्ये ढोपरभर चिकल आणि त्याच्यावरती पाणी होतं शेतकरी धाय मोकलून रडत होते आणि एकूण सगळे चित्र पाहिल्यानंतर साहजिकच आहे शेतकऱ्यांनी मला मी गेल्यानंतर आपुलकीने माझ्याशी बोलले हक्काने माझ्याशी बोलले आणि तुम्ही जशी आमची कर्जमाफी केली तशी आता कर्जमाफी या सरकारला करायला भाग पडा हे ते आवर्जून आणि असे आक्रोश करून सांगत होते आता हीच खरी वेळ आहे की या शेतकऱ्याला या कर्जाच्या डोंगरातून आणि या संकटातून बाहेर काढायला पाहिजे जी काही मदत जाहीर केली या सरकारने ती खूपच तुटपुंजी आहे याचं कारण एखाद्या वेळेला शेती उद्ध्वस्त झाली तर त्याला एक नुकसान भरपाई दिली तर तो एक सीझन तो कसा तरी शेतकरी तक धरू शकतो मात्र यावेळेला शेतजमीनच खरडून गेलेली आहे आजूबाजूने वाहणाऱ्या नद्यांचं पाणी हे त्या शेतामध्ये घुसलं आणि अक्क म्हणजे जमीन खरडून ज्याला गेली म्हणतात तो शब्द तिथे गेल्यानंतर कळतं नेमकं काय आहे वरचं पीक तर गेलं जमिनीवरची ती माती गेली आणि अक्षरशः तिथले दगड आणि गोटे मुरुम हे सगळं वर आलेलं आहे ती जमीन सावरायची झाली परत जर का पीक घेण्या योग्य करायची झाली तर किमान तीन ते पाच वर्ष लागतील असं शेतकऱ्यांनी मला सांगितलं आता ही जर का वस्तुस्थिती आहे तर शेतकऱ्याला आता जी काही सरकारने मदत जाहीर केलेली आहे ही मदत जर का पाहिली तर झेमतेम हेक्टरी मदत किती होते सात आठ हजार अशी काहीतरी होत असेल किंवा हे होत असेल पण आता ती जमीन साफ करायला साधारणतः सहा सात हजार रुपये एकरला खर्च येणार आहे पाच लाख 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 आता करायला म्हणतोय त्याच्यानंतर मग त्याची माती टाकायची आणि ती कसण्यायोग्य करायची याला खूप मेहनत लागणार पैसे लागणार आणि त्याच्यानंतर तो शेतकरी पुन्हा एकदा पीक काढायला लागेल पण दोन तीन वर्ष ही याच्यात जात असल्यानंतर आता जे शेतकऱ्याच्या डोक्यावरती कर्ज आहे तो शेतकरी कर्ज फेडणार कसा ज्या विद्यार्थ्यांची ज्या मुलाबाळांची पुस्तकं वया वाहून गेलेली आहेत म्हणजे शेतकऱ्यांनी कोणत्याही शेतकऱ्यांनी स्वतःच्या मुलाला शाळेत सोडायला इलेक्ट्रॉनिक व्हेकल घेतला असं माझ्या वाचण्यात आलेलं नाही तो इलेक्ट्रॉनिक व्हेकल तो सोडा त्यांच्या मुलाची जी काही वया पुस्तकं वाहून गेलेली आहेत ती पुस्तकं सुद्धा कशी घ्यायची या चिंतेमध्ये आहे आणि मग रोज कुठे ना कुठेतरी आत्महत्यांच्या बातम्या येत आहेत मी जेव्हा फिरत होतो तेव्हा एका घरात गेलो आणि ते खरंच तिथलं वातावरण बघून मन सुन्न झालं ती बातमी आपणही वाचली असाल आपल्याच माध्यमातून आम्ही सुद्धा ती बातमी पाहिली वाचली एकतीस वर्षाच्या एका पोराने आत्महत्या केली एकतीस वर्षाचं पोर आणि त्याला जेम जेम पंधरावीस दिवसाचं बाय एक मोठी ती आपण ज्याला म्हणतो ना जॉइंट फॅमिली तशी ती सगळी असं एक मोठं कुटुंब होतं हा करता करवी पोरगा डोक्यावरती हे सगळं कर्जाचं ओझं हो त्यांना विचारलं मी कर्ज घेतली तर दोन लाखाचं कर्ज आता ही जी काही त्यांची थट्टा चाललेली आहे भले मुख्यमंत्र्यांनी जाहीर केला असेल पण माझ्याकडे कागद आहे की गेल्या दोन तीन वर्षातली जवळपास चौदा हजार कोटी रुपयाची जाहीर केलेली मदत अजूनही शेतकऱ्यापर्यंत पोचलेली नाही अजूनही पोचलेली नाहीये त्याच्यानंतर दोन हजार सतराच्या कर्जमाफीची अजूनही प्रतीक्षा आहे त्याच्यानंतर आमचं सरकार आलं मी कर्जमुक्ती केली कालबद्ध पद्धतीने कर्जमुक्ती केली त्याच्यातले पैसे त्यांना मिळाले दे देखील आणि इतरही वेळेला ज्या ज्या वेळेला संकट आलं आम्ही पंचांग काढून नाही बसलो जे आत्ता मुख्यमंत्री म्हणतात मला याच्यात राजकारण आणायचं नाही पण जर का केवळ शेतकऱ्यांना न्याय त्यांचा मिळवून द्या त्यांना मदत करा असं बोललं याच्यात जर का मुख्यमंत्र्यांना राजकारण वाटत असेल मग जरूर ते राजकारण त्यांनी समजावं याचं कारण आपणही बघितलं असाल की मुख्यमंत्री तिथे गेल्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी मदत नेमकी कधी आणि किती करणार एवढं विचारल्यानंतर त्या लिहि बाबा राजकारण करू नको आणि त्याच्यामागे पोलीस लागले पण ही कुठली लोकशाही आहे कुठलं सरकार आहे कशासाठी तुम्ही राज्य करताय ही विविध नैसर्गिक आपत्तीमध्ये झालेल्या नुकसानीकरता मंजूर करण्यात आलेल्या निधीची यादी आहे आणि ती साधारणतः अवेळी पाऊस पासून ढगाळ वातावरण व पा सततचा पाऊस सतत धार ज्याला म्हणतो अतिवृष्टीमध्ये आहे चक्रीवादळ आहे हे हे साधारणतः मार्च पासून मार्च तेवीस पासून गेल्या काही वर्षातली आहे ती चौदा हजार कोटी तेरा हजार काय आठशे काहीतरी कोटी म्हणजे साधारणतः चौदा हजार कोटीची जाहीर झालेली जा, रक्कम अजून त्याच्या हातात मिळालेली नाहीये आणि म्हणून आमची मागणी अशी आहे की या शेतकऱ्याला सरसकट कर्ज मुक्त केलं पाहिजे आणि त्याचबरोबरीने ज्याप्रमाणे पंजाबमध्ये मी ऐकलं की तिथे हेक्टरी पन्नास हजार रुपये हे शेतकऱ्याला त्यांनी कालबद्ध कार्यक्रम ठरवून जाहीर केलेले आहेत याला म्हणतात सरकार